पक्षाच्या जेवढे पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, दोन्ही शिवसेना, राष्ट्रवादी, मनसे, सगळ्यांनी या धनगर समाजाचा उपयोग करून घेतला. आणि या हरामखोर पुढाऱ्यांनी आमचं आरक्षण जर कोणी थांबवलं असेल तर या हरामखोर पुढाऱ्यांनी थांबवलेलं आहे. आम्ही मतदान आहोत, आम्हाला त्यांना आमचा हक्क मागायचा आहे. त्यांनी सकारात्मक पद्धतीने या आंदोलनाचा करून कुठली काय असेल समाजाचा हे पहिलं आंदोलन लातूर इथे ठरवलं. जर आज सुद्धा जर या प्रशासनाने कसली हालचाल केली नाही तर उद्यापासून प्रत्येक तालुक्यात धनगर समाज चक्काजाम आणि रस्ता रोको आंदोलन चालू करेल. हे आंदोलन कालच उपोषण करताना ते अजून पण तुम्ही हा जो किल्ला चालू आहे त्याला कमी पडू नका. या आंदोलनाची धग सर्वत्र महाराष्ट्रापर्यंत पोहोचत आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आमचा इशारा आहे. पंढरपूरची एकादशीची आहे, त्यांना धनगराचा भंडारा लावल्याशिवाय त्या आम्ही करू देणार नाही. धनगर आरक्षणावर विषयाशिवाय मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री तुम्हाला पंढरपूरच्या विठ्ठलाची पायरी धनगर समाज चढू देणार नाही. हा जाहीर इशारा या आंदोलनातून आहे. आम्ही काय पुढाऱ्याच्या हाताखाली सांगून हे काम करत नाही. आमची एवढी धाक आहे. समाजाला सोबत घेऊन त्यांच्या आंदोलनात आम्ही आज पुढे राहून काम आहे. कुठं सुद्धा गावामध्ये काही जातीमध्ये धनगर समाजाला इथं जमलेल्या इतर जातीचे सुद्धा बांधव आले, त्यांचे सुद्धा मी आभार मानतो. पण महाराष्ट्र शासन असेल, पंतप्रधान मोदी येते, खांद्यावर घोंगडी घालते, हातात काठी घेते, सत्कार करते, फोटो घालते, पिवळा फेटा घालते, फोटो सेशन झालं. निवडणुका आल्या की धनगर आरक्षण येळकोट येळकोट जय मल्हार. मुख्यमंत्री येते, त्यानं सुद्धा एक आपला मेळावा घेते आणि म्हणते धनगर आरक्षण पहिल्याच कॅबिनेटमध्ये. अजून काय ती कॅबिनेट झाली नाही. विरोधी पक्षानं लय व्हायचं कारण नाही. जेवढे सत्तेतले जबाबदार आहेत तेवढेच विरोधी पक्षातले सुद्धा जबाबदार आहेत. आम्ही सुद्धा प्रत्येकाला लक्षात ठेवलंय, आम्हाला गाड्या फोडायला वेळ लागत नाही. ते जे काय आंदोलन करू ते प्रशासनाला सांगून आणि जग जाहीरपणे करू, लपवून करणार आम्ही नाही. आमच्या आंदोलनाचं कुणाशी कंपॅरिझन करायचा विषय नाही. आज तुम्ही आमची गर्दी कमी दाखवायला गाड्या डायव्हर्ट केल्या. आमचं आंदोलन फसवायचे कालपासून प्रयत्न चालू आहेत. अनेक तरुण पोराला दबावाखाली घेण्याचा प्रयत्न केला, पण तुमचे असले भुरटे धंदे तात्काळ बंद करा. आम्ही जिल्हा मुख्यमंत्र्याला मापत नाही, तुम्ही जिल्हाधिकारी एसपीचं काय सांगाल आणि काय करायचंय ते आम्ही जाहीरपणे करू. समजेले काही पक्षाचे आहेत पुढारी, पण तुम्हाला मी समाज बांधव म्हणून बोलतोय, तुम्हाला राग यायचा काही विषय नाही. आज दोन्ही अधिवेशन चालू आहे. काल परवा इथं बाईट घ्यायला आले, बातम्या आल्या. गेल्या 2 दिवसापासून या उपोषणकर्त्याची एकही बातमी नाही. का नाही? मग यांना पैसे पाहिजेत का?
मतदान पाहिजे का?
मग जर यांना पैसे खाऊनच जर आंदोलन मॅनेज करायचे का? धनगर समाज गोरगरीब समाज आहे. मग तुम्हाला ते 1001 बॅनर लावले, 1001 झेंडे, आम्हाला द्या 1 कोटी रुपये. नाही जर जिल्हा सगळा जर आरक्षणमय जर केला, आज काय एका रात्रीत करता येते? आम्हाला आमच्या समाज बांधवाच्या खिशाला कात्री गोरगरीब समाजाच्या लावायची. शेतकरी बांधव, मी शेतकरी कुटुंबातला आहे, रेणापूर तालुक्यातला आहे. आम्हाला रुग्ण सुद्धा हातात घेऊन बाहेर पडता येते. आज तुम्हाला जी जी भाषा कळेल, तुम्ही शांततेची भाषा करा, आम्ही शांततेची भाषा करू. आज एसटी आरक्षण कायद्यानं चालू होतं म्हणून धनगर समाज रस्त्यावर उतरला नव्हता. आमची जनहित याचिका दाखलच कशाला करून घ्यायची जर इनव्हॅलिड असेल तर? तुम्ही 7-7 वर्ष केस चालू करता आणि शेवटी बोगस. आमचा आरोप आहे, जे आता शासन आहे ना, की त्यांनीच ही बोगस प्रमाणपत्र काढून द्यायला मदत केली, काढाकोड केली आहे. कास्ट व्हॅलिडिटीच्या विजिलन्स कमिटी आहे, त्यानं सुद्धा निर्णय दिला आहे की हे 6 प्रमाणपत्र धनगराचे बोगस आहेत. त्याच्याच परिवारातलं म्हणते की मी धनगराचा धनगरा कोण आहे तुम्हाला करायला? जर विधानसभेच्या आधी धनगर समाजाचा मुद्दा भाजपचे आमदार असेल, नाही काँग्रेस असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, त्यांनी मांडला नाही, त्याच्या सुद्धा गाड्या फोडल्या जातात. खासदार आहे, इथल्या खासदार सुद्धा धनगरांनी मतं दिलेत. खासदार साहेबाला अजून विनंती आहे, लोकसभा अधिवेशन चालू आहे, तुम्हाला कायदे मंडळात मांडायची संधी आहे. आता आता नवीन खासदार झाला, नवीन गाडी घ्यायची का तुम्ही ठरवायचं. पुढचा ठेवायचा असेल, उद्या हे खासदाराच्या भंडारा उचलून जाहीरपणे त्यांच्या समोर आंदोलन करणार म्हणजे करणार. तुम्ही काय बोलू नका, तरी राजकीय पक्षानं कोणीतरी पैसे दिले, जमले, हे त्याच्या मागे ताकद आहे. गोरगरिबाचे असं वाटत जाऊ. आम्हाला खाली बसायला लागत नाही, पण तुम्हाला जर चांगल्या गाडी खाली आणायची सुद्धा ताकद आमच्या समाजाच्या सर्व बांधवात आहे. आज राज्य शासनानं फालतू राजकारणासाठी धनगर आरक्षणाला का मेटाकुटीला तुम्ही धरले समाजाला? एकाच टायमाला चार चार बगल आरक्षण देऊन काढायचं म्हणजे आमचा समाज पाहिजे तेव्हा पुढे करायचा. जातीचं राजकारण करून मग तुम्ही आमच्या समाजाच्या मागणीला बगल द्यायचे. असले धंदे मुख्यमंत्री साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणजे दीड सरकार, सगळ्यांनी तुम्ही लक्षात ठेवा. आंदोलनाचा इशारा लातूर पॅटर्न महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. आता नवीन लातूर पॅटर्न धनगर आरक्षण आंदोलन सेट करल आणि ती लातूर पॅटर्न काम करत आहे. आणि इथंच नाही साहेब, SP साहेब, DYSP साहेब आणि इथं जेवढे पोलीस अधिकारी आहेत, तुम्ही आम्हाला सहकार्य केले, आमचं तुम्हाला 100% सहकार्य आहे. आजच्या आंदोलनात कुठलंच हिंसक आंदोलन करायचं नाही, आमच्या सगळ्या समाजाच्या समितीनं काल परवा सांगितलंय. आणि जेव्हा करायचंय SP स्वतः मी सचिन राणे नाव आहे माझं, तुम्हाला अर्ज देऊन सांगतो की येत्या 1-2 दिवसात कुठं कुठं गाड्या जाहीर सांगतो साहेब, घेऊन नाही. हे काय करायचंय, इतर इतरांना त्रास होणार नाही, शांततेत करायला. आमच्या शांततेचा अर्थ दुसरा काढू नये. प्रक्षोभ काय कुठे केलं नाही. तुम्ही मला आमचा वापर करता, तुम्हाला बी आम्हाला कसं पुढे पकडायचंय ते आम्हाला माहिती आहे. आणि सगळ्या जाती जमातीचे जेवढे 18 पगड जात आहे तेवढी सोबत घेऊन डाव हाणून धनगर आरक्षण आरक्षणाचा लढा तीव्र करणार. आणि येत्या 4-5 दिवसात अधिवेशन काळात हा ठराव साहेब जेवढे पुढारी आहेत हा ठराव बोगस सर्टिफिकेट ST धनगडचे ते रद्द झाल्याशिवाय काम नाही. त्याच्यामुळे सर्व बांधवाला विनंती, शांत ज्या काही चुकलं असेल तर ज्येष्ठ माझ्या मागतो, पण संतप्त भावना आहे, कधी आमच्याकडून चुकून शब्द जाईल, तरुणाकडून जाईल. सकाळी ट्रॅफिकवाल्याने आमचे अनेक बांधव वाढवले, कृपया तसं करू नका. आंदोलनाला चालले तर गुमान जाऊ द्या.
पोलीस प्रशासनाला आपल्याकडे कायदा सुव्यवस्थेचं आहे काम, आम्ही तुम्हाला पूर्ण सहकार्य केलंय. जिल्हाधिकारी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठत नाही. जय महाराष्ट्र.
सर्व प्रशासनाला विनंती, आहात त्या स्थितीमध्ये आपण घ्यायचं आहे. प्रशासनानं तुमच्या आंदोलनाची दखल घेतली आहे, कारण की या लोकांमध्ये येणारे दुसरीकडे आणि त्यामधली तीव्रता कमी व्हावी त्याच्या पाठी उद्देश आहे. तरी पण हे आंदोलन उठणार नाही, कारण की प्रशासनानं आणि पोलीस जिल्हाधिकारी मॅडमनी हे प्रशासन या आंदोलनाचे आंदोलनाचं तीव्रता कमी दिसावी यासाठी त्यांनी हे केलं. परंतु त्याच्यातून एक लक्षात येत की ह्या आंदोलनाची त्यांना धास्ती वाटते आणि म्हणून आपण ठिकाणी थांबावं आणि हे अशा पद्धतीचं हे आंदोलन पुढे चालू राहणार आहे. माननीय कलेक्टर मॅडम या ठिकाणी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहणार आहे. यानंतर प्राध्यापक अशोक अभंग सरांना विनंती करतो, आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
मंडपाच्या समोरील सर्वजण कृपया इकडे लक्ष द्या. मंडपाच्या समोरील इकडे येत नाही, खाली बसून घ्या. बसा खाली सर्वजण. मंडपासमोरील सर्वजण खाली बसून घ्या.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, छत्रपती यशवंतराव होळकरांचा, छत्रपती यशवंतराव होळकरांचा, राजा मल्हारराव होळकरांचा. सर्व बांधवांना.